नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन अशा एका ब्लॉगमध्ये. आता संध्याकाळच्या 6 वाजल्यात आणि आम्ही आलोय मासे घ्यायला. मासे घ्यायला आलोय आणि काकांचा birthday, त्यामुळं मासे करणार आहे. आणि आम्ही कार्यक्रमात असल्यामुळं काय एवढ्या लवकर ब्लॉग बनवायला नाही, म्हणून आत्ता बनवतोय. तर मासे आणायला चला. आणि हा मागचा व्ह्यू बघा मित्रांनो. आता आम्ही ती फिश कंपनीच्या इथे पोचलोय, तर फिश कंपनीच्या इथं चला. चला मित्रांनो, फिश कंपनी चला. आलोय फिश कंपनीच्या इथं. हे असं आहे. तर आज जाऊन भेटूया, आमची गाडी आज जाऊन भेटूया. तर आता पोचलोय आम्ही इथं, तर बघूया काय काय आहे ते. तर बांगडा आहे, बांगडा. आणि हा कोणता आहे? हा पण बांगडा आहे. हा मग जरा मोठा साईज आहे.
बांगडा नाही तो.
आणि हा टुना म्हणून आहे, आहे त्या दिवशी आम्ही खाल्ला. आणि हा कोणता आहे काय माहित नाही, RC लिहिलंय. आणि हा रहू मासा आणि बोंबील आहे बघा. हा जास्त करून वाळून. आणि वाम आहे, वाम, मोठी वाम. आणि एक इकडे काकांनी पकडलेला आमच्या. लाव हात नाही काय बघा मित्रांनो, हात लावतो मी. आम्ही ठरवलं कटला घ्यायचा. तर दोन ते काका आहेत, ते काढतात कटला मासा.
छोटे.
आणि बांगडा पण घ्यायचं ठरवलंय, तर बघूया काय होतंय ते.
हा नाही.
हा बांगडा घ्यायचा, बघू.
आपण बारीक आहे.
तर बघा मित्रांनो, चांगलं चांगलं आहे ती. आणि MP fish Karad ह्याच्या भरपूर शाखा आहेत. आणि इथनं घ्यायचं, ह्यांची पद्धत कशी आहे, इथनं घ्यायचं, इथं साफ करायचं आणि ते पुढचं दिसतंय की नाही फिश म्हणून, तिथं बनवून देतात. पण आपल्या मर्जी असतो आपण घ्यायचं का नाही म्हणून. तर आता आम्ही वजन करायला चाललोय, वजन बघूया चला.
कटला घ्यायचं.
वजन बघा काय करतात बघ. त्या टोकन देत आहेत.
211.
तर इथं खेकडे आहेत.
211 रुपये.
211.
211 रुपये झाले.
220.
200.
200 खेकडा 1 किलो करू.
300.
तरी म्हटलं 220 म्हटलं.
तर आता फिश फिश साफ करायचा मित्रांनो.
जरा थांब की जरा.
तर काका इकडं बिलिंग करतात.
घ्या.
पीस करायचं चालू आहेत. शिफ्ट काढली.
क्रॉस कट करा त्याला, पीस लांब येते. हो दादा, हो दादा, हात लावले त्याला.
काका.
क्रॉस मारा, पीस लांब येऊ देत.
असं तिरकं मारा, क्रॉस कट मारा.
क्रॉस पीस हां
क्रॉस पीस नदीचा माशाचा क्रॉस पीस येत नाही.
लांब होते.
तर नदीच्या माशाला येत नाही क्रॉस पीस.
क्रॉस पीस जास्त करून सुरमईचं होतं, त्याचं होत नाही. का मोठा मासा लागतो, आले बारका मासा.
मारायचं ते काही यूज नाही ना. छोटे छोटे पीस फ्राय मारेपर्यंत कंटाळा येतो.
हा काय
छोटे पीस फ्राय मारायला कंटाळा येतो ना.
तर कल्याण असते.
टाका ते खालचे, ते मारा फुल तेवढंच द्या. हे हे टाकाय ते ह्याचं पण काढा.
ते नको. ओके.
हां.
खाली आहेस तू? झालं झालं.
तर आता आपलं झालं.
हो, भारी भारी.
आईला
पुढच्या वेळेपासून आला ना, मासे कटिंग घ्यायचं घेताना सांगायचं कसं ते स्पीड मध्ये रनिंग असते ना.
तर आता झालंय, आता चला गाडीकडे आपल्या. आता गर्दी ही MP fish वेलकमचं लावलंय. ह्याच्या भरपूर शाखा आहेत, तुम्ही बघू शकता. इथं फ्राय करून बनवून भेटतं बघा माशाचं. इथं जास्त दर बनवून घेतात. त्यांना असं इथं खायचं आहे तर इथं खाऊ शकता. जास्त भूक लागले तर आता आलोय गाडीत आणि आता गाडीत बसतोय. मग आता बसल्यानंतर.
अहो, दुसरा मासा नाही आहे.